नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पहिला पेरणीचा प्लॉट आपण काढलेला आहे. जो कॅनल साईडनं जे शेत होतं त्या प्लॉटचा आपण पूर्ण हरभरा सोंगणी केली, काढली. एकरी नऊ पोत्याची झडती बसली, पंचेचाळीस क्विंटल झाला आहे पाच एकरात. आणि आता आज आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या प्लॉटला एकशे दोन दिवस होते शेतकरी मित्रांनो आजच्या तारखेत, आणि पूर्ण सोंगायला आलेला आहे, म्हणजे हिरवट आहे, भुरकट आहे थोडासा. त्या पाच दिवसात आपण सोंगणीला सुरुवात करणार आहोत शेतकरी मित्रांनो. एक प्लॉट आपण पूर्णपणे काढून मोकळं झालेलं आहे. बघा, इकडलं पूर्ण सोंगायला आलेलं आहे आणि हे चांबट आहे थोडंसं, याला असं असंच सोंगा लागते चांबट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हिरवट आहे दिसते, याला पाच दिवसात येऊन जाईल, कारण की उन्हाचा तडाखा वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता बघा, आता आपण दुबार पेरणी प्लॉटमध्ये पाहू आता किती होते समोर, काय होते. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. लाईक.